तर आताचा निसर्ग बघा मंडळी, हिवाळ्यातला मस्तपैकी हिरवागार आणि निळाशार असा आकाश. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि आपल्या कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता जातोय आम्ही खाली नदीवरती जेवण बनवायला. थोडक्यात आपण वनभोजन करणार आहोत. सोबत शिवम आहे, दुर्वा आहे, सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे. आता चला जाऊया खाली, डायरेक्ट नदीवरती भेटूया. तर फायनली आता आपण जे ऑनलाईन सामान मागवलं होतं त्याचा आज आपण वापर करून बघणार आहोत आणि त्याच्यावरतीच जेवण बनवणार आहोत. सोबत भरपूर काही आणलेलं आहे जेवण बनवण्यासाठी. सगळं काही तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, स्किप तर अजिबात करू नका. आणि नवीन असाल तर सर्वात आधी सबस्क्राईब करा, नुसत्या व्हिडिओ बघू नका. तुम्ही सबस्क्राईब केलं तर आम्हाला व्हिडिओ बनवायला सुद्धा मजा येते. आपली जेवढी फॅमिली वाढेल तेवढीच आपल्याला मजा येते व्हिडिओ बनवायला. आत्ता नदीवरती पोहोचलेलो आहे. दोघांची एक्साइटमेंट बघा. नदी पार करून आता इकडे बनवणार होतो जेवण आणि म्हणतात इकडे नको तिकडे जाऊया. आता दोघं तर निघाले तिकडे, आता आपण पण जाऊया पाठोपाठ. शिवम पडलाय. आज पाणी पण जबरदस्त थंड आहे. थोडीशी आंघोळ करूया. आलेलो आहे खाली नदीवरती आणि हे आमचं धरण आहे, जुव्याचं धरण बोलतो आम्ही याला. अजून पाणी आहे तसं मोठंच आहे. साधारण मे महिना आला की थोडंसं कमी होतं, एप्रिल मार्चच्या दरम्यान. पण आता चांगलं पाणी आहे आंघोळीसाठी. शिवम पडलाय थोडासा. तर आता मंडळी ह्या जागेवरती आम्हाला बनवायचं आहे आता सगळं जेवण वगैरे. थोडीशी जागा वगैरे साफ करून घेऊया. फायनली आपण जे आणलेलं आहे ते आता एकदा ट्राय तर करायलाच लागणार आहे. बघूया आता सक्सेसफुल होऊ दे. खाली नाही झालं.
बसला.
तर फायनली आपला छोटासा बर्नर आणि गॅस कनेक्ट केला आहे आणि वरती पाणी टाकायला ठेवलेलं आहे. आणि आता बनवणार आहोत आम्ही मॅगी. बघा, पाण्याला सुद्धा कड यायला सुरुवात झाली आहे. आणि आजचा शेफ असणार आहे आपली दुर्वा. दुर्वा, चल नाश्ता करूया मस्तपैकी आणि त्याच्यानंतर आंघोळ करूया आणि नंतर जेवण बनवूया. आणि हे बघा, यांना सुरुवात केलं खायला. मॅगीचे पॅकेट बॅगेत आहे. पाणी तर गरम झालं आहे आणि आता हे बघा, मॅगी टाकलेले आतमध्ये. आणि आजचा मॅगीचा शेफ असणार आहे आपली दुर्वा. इकडे आहे शिव. त्याच्यानंतर डायरेक्ट आपण जाणार पोवायला नदीवरती. धमाल येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता मस्तपैकी सर्व मसाला वगैरे टाकलेला आहे मॅगीचा. आता मस्तपैकी शिजते आणि त्याच्यानंतर ताव मारणार या मॅगीवरती. मस्तपैकी मॅगी खायला या मंडळी. मॅगी आजचा बेत तर खतरनाक झालेला आहे. भरपूर दिवसापासून चालू होता बेत, परंतु आज सक्सेसफुल झालेला आहे. तर आता आपली मॅगी तर शिजले आणि आता टाकलेले आहे मस्तपैकी अंडी शिजायला. बेत तर आजचा खतरनाक होणार आहे. हे बघा, आता मॅगी खाणार आणि त्याच्यानंतर पोहायला जाणार. चला दुर्वा, चल. डिश काढता बघा, आपल्या याच्यामध्ये डिश आहे ते बघ बॅगेत. चला या. गब्बा जा. गरम आहे. बघ, पाण्यात ठेवायची, काय होणार? गरमागरम आपली अंडी तर शिजले आहे. आता थोड्या वेळानं भात घालूया शिजचा मस्तपैकी. आता अंडी सोलून वगैरे घेऊया आणि त्याच्यानंतर आपण भात करूया.
अबे, टोप्या लावून आला. काढ टी-शर्ट. टी-शर्ट काढ.
अरे, मला कानात पाणी गेलं.
मला थंडी लागते.
मला काय हा. भिजव, भिजव.
मस्तपैकी भाताला सुद्धा उकळी फुटले, अंडी सुद्धा आपण सोललेली आहे. आता थोड्या वेळानं मस्तपैकी फ्राय करणार. जेवणाला सुरुवात करूया. मस्तपैकी कढईत आपले त्याच्यात तेल टाकूया आणि आधी घेऊया कांदा भाजून मस्तपैकी. तिखट जास्त नको ना?
नको.
मस्तपैकी हळद आणि खास आपण आणलेला आहे चिकन मसाला. जास्त नको, थोड्या प्रमाणात टाकूया. एक ग्रेव्ही दाखव ना तुला, ग्रेव्ही ग्रेव्ही दाखव ना. हा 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 ग्रेव्ही आता मस्तपैकी त्याच्यामध्ये सोडूया आपण आता अंडी. जी आपली थोडीशी तुटली फुटली ती अंडी याच्यात सोडूया आणि बाकीचे अंडे आपण फ्राय करणार आहोत. आता आपले अंडा करी तर झाले, आता मस्तपैकी अंडा फ्राय बनवूया. कढईत टाकूया तेल. भन्नाट अशी आजची रेसिपी असणार आहे अंडा फ्राय. मस्तपैकी मस्तपैकी थोडंसं तिखट टाकूया, थोडीशी हळद आणि चिकन मसाला. गरम केलेली मस्त उकळलेली अंडी. ही आहे आपली स्पेशल रेसिपी आजची आहे बघा. भन्नाट भन्नाट, तोंडाला चव सुटली असेल तुमच्या, मला माहिती आहे. शूटिंग करतोय ना व्हिडिओ, त्याच्या पण तोंडाला चव सुटले बघून. तर जेवायला या, गरमागरम भात आहे मस्तपैकी. आजचं वनभोजन सक्सेसफुल झालेलं आहे. भात पण मस्त झालाय, गरम आहे थोडा रे, चौकात खायला लागेल.
आहे शिवमचा वाटा. शिवम म्हणता खातोस तू?
हा.
दुर्वाबाईंसाठी भरपूर द्यायला लागला. भन्नाट अशी रेसिपी मंडळी. आता खायची टेस्ट सांग ना शिवम, ती टेस्ट सांग ना.
मस्त.
हे ना आवडून कुठे घेतस? हे बघा, हे बघा, मस्त पैकी टडांग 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 टडांग. आता मी कशात खाणार? ह्याच्यात? अंडा बिर्याणी बोल माझी. तर चला, जेवण तर झालंय, आता जाऊया आपली भांडी घासायला. मस्तपैकी स्वच्छ करूया, बॅग बिग भरूया, नंतर डायरेक्ट घरी. फटाफट आवरायला घेऊया. फायनली आपलं आजचं कॅम्पिंग संपलेलं आहे. मस्तपैकी जेवण वगैरे झालं, सगळी धमालच झाली, आंघोळ वगैरे पण झाली. तर म्हणजे अशा नवनवीन चॅनलवरच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. ए, टाटा बाय बाय करा.
Tata bye bye.
Okay, चला, बाय बाय.